आज आपण बनवणार आहोत मस्त हॉटेल स्टाईल चटपटीत अशी फ्लावरची भाजी, जी तुम्ही अशी कधीच बनवली नसेल. नक्की ट्राय करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब पण करून घ्या. इथे पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण फ्लावरचे जे फुलं आहेत ते असे वेगळे करून घेणार आहोत आणि त्याचे जे मागचे देठ असतात कडक ते काढून घ्यायचे आहेत. सर्व फुलं आपण अशा प्रकारे काढून पाण्यामध्ये टाकून घेणार आहे मिठाच्या पाण्यात. तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा. जे कोबी खात नाही ना ते पण आवडीने कोबीची भाजी खातील. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा आता कोबी मी पाण्यात टाकून घेतलेली आहे आणि तिला छान अशी स्वच्छ चोळून धुवून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी जरा जास्त घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे कोबीचे फुलं धुवून घेतलेले आहेत ते फुलं पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आपल्याला एक 10 मिनटं पाण्यामध्येच आपल्याला कोबी राहू द्यायची आहे. नंतर आपल्याला कोबी काढून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये बघा मी आता कोबी काढून घेतलेली आहे. आता जे आपण हे कोबी काढून घेतली आहे त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून घेऊ, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेऊ. हळद आपल्याला घालायची नाही आहे कारण आपण हळद आधीच घातली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घालून घेतले आणि 2 चमचे इतकं दही घेतलेलं आहे. दही आपल्याला घट्ट घ्यायचं आहे. आता आपण जे सर्व मिश्रण टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये मसाले ते कोबीला कोट करून घ्यायचे. मग हातानेच आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा बेसन पीठ घेतलं आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदाही घेऊ शकतात किंवा मैदाही नसेल तर 2 चमचे बेसन पीठ घेऊन घ्यायचं आणि कोबीला छान कोट करून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याला 10 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे साईडला. आता आपण मसाला तयार करू. इथे मी एक टोमॅटो घेतला आहे मोठ्या साईजचा, त्याला असा रफली चॉप करून घेतलेला आहे आणि त्याला मिक्सरला लावून त्याची प्युरी बनवून घेणार आहे. 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे आणि ते चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेले आहे, कारण आपल्याला कांदा हा बारीक पाहिजे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडं जास्तच तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे फ्लॉवरला कोटिंग केलेलं आहे ते आपल्याला कढईमध्ये टाकून तळून घ्यायचे आहेत. तुम्ही 2 बॅचमध्ये पण तळू शकता. तर बघा आपल्याला छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला फ्लॉवर ही फ्राय करून घ्यायची आहे. बघा आता फ्लॉवरचा कलर बदलत चाललेला आहे. अशा प्रकारे आपल्याला फ्लॉवर तळून घ्यायची आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज कॉमेंट करायला पण विसरू नका. तुमची एक कॉमेंट आम्हाला मोटिवेशनचं काम करते. तर चला आता त्याच कढईमध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आणि ते तडतडल्यावरती आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. कांदा आता मस्त गोल्डन कलरवर आपल्याला फ्राय करायचा आहे. त्याआधी त्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि मस्त आपल्याला आता कांदा गोल्डन कलर येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छान गोल्डन कलरवर येत आहे आणि बघा मी आता यामध्ये मसाले घालून घेणार आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट घातलेलं आहे. मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलं आहे, अर्धा चमचा गरम मसाला, धना पावडर असेल तर अर्धा चमचा धना पावडर पण घालून घ्या. छान मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग आपण जी टोमॅटोची प्युरी बनवली आहे ती आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायची आहे. मसाल्यासोबतच टोमॅटो प्युरी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे तिचा जो कच्चापणा आहे तो निघून जातो. थोडंसं मिक्सरच्या भांड्याला टोमॅटो प्युरी लागली होती, पाणी टाकून आपण ते पण कढईमध्ये घालून घेतलं आहे. मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा मसाल्याचा कलर आता छान बदललेला आहे आणि त्याने आता तेल सोडायला पण सुरुवात केलेली आहे. त्यामध्येच मी आता मसाल्यामध्ये आपण फ्लावर टाकून घेतलेली आहे. एक 4 ते 5 मिनिटपर्यंत आपण मसाल्यामध्येच कोबीला शिजू देणार आहोत. बघा मस्त असा कोट झाला आहे मसाला फ्लावरला एकदम छान तेल पण सुटलेलं आहे साईडने. बघा भरपूर असं तेल सुटलं आहे. आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, कारण आपण आधी यामध्ये फ्लावर तळलेली असल्यामुळे मसाला थोडा खाली कढईला लागतोय, तो लागू नये म्हणून कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. आता अर्धी वाटी मी इथे फ्रेश असे मटार टाकून घेतलेले आहे. तुमच्याकडे फ्रोझन असतील तर फ्रोझन मटर पण घालू शकतात, नो प्रॉब्लेम. परत आपण एक 2 ते 3 मिनिट मसाल्यामध्ये वाटाण्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा मीठ घातल्यानंतर आपल्याला सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाणी सोडायचं आहे. मी नेहमी सांगत असते भाजीमध्ये गरम पाणी सोडायचं. हा बघा आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे असेल त्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालायचं आहे, कारण आपण पाणी घातल्यावरती भाजीला परत एक 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. म्हणजे मग शिजल्यावरती भाजीतलं पाणी कमी होणार आहे. झाकण ठेवून घेऊ आणि 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत.
बघा, 5 मिनिट झालेले आहेत आणि भाजीने मस्तपैकी कलर सोडलेला आहे. तेलाचा तवंग पण मस्त आलेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून घेऊ आणि आता आपण भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. बघा, अशी भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि आम्हाला नक्की नक्की कॉमेंटमध्ये कळवा की तुम्हाला भाजी कशी वाटली. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. धन्यवाद.